रात्रीच्या चपात्या उरल्या तर सकाळी वरण टाकलं, वरणात कुटके उकडाय टाकले. एवढे माझ्या हर्षूसाठी वरण काढून ठेवलं. रात्रीचा भात उरेल आहे एवढा. आणि आता हिरव्या मिरच्याचा ठेचा वाटायचा वांग्याचं भरीत घालून. वांगे भाजून घ्यायली, मिरच्या तव्यावर भाजायला लागली. मिरच्या खमंग भाजून घेतल्या. आता गॅस बंद करायचा आणि तव्यावरती तेल टाकायचं आणि प्लेट अशी उघडी करायची. इकडं वांगे खरपूस भाजून झाले. त्याच्यावर आता वरचं सालवट काढायचं आणि ठेचा वाटायचा, त्यातनी घोळसायचे वांगे. वांग्यावरचे टकरं काढून झाले. खाली तवा उतरवला. आता त्याच्यावरलं झाकण काढायचं. झाकण काढलं. आता त्यातनी लसण टाकायचं, थोडंसं मीठ, सांबार नाही, सांबार थोडंसा. प्लेट गरम आहे. आणि आता हे पेल्यानं ठेचायचं. झाला ठेचा ठेसून पेल्यानं. आता वांगे टाकायचे. हे दोन वांगे खराब निघले, हे एकच वांगं चांगलं निघलं, त्याच्यामुळे हेच वांगं त्याच्यात घोळसायचं. एकजीव करून घ्यायचा. झाला एक जीव. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं ठेचा. घेतला काढून. पेल्याने येत नव्हता म्हणून भाकरीच्या कुटक्यानं ओढून घेतला प्लेटीत. तवावरी ठेवायचा. रात्रीचा भात इथं परतून खायचा. तव्यावरती ठेवला, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं. जिरं नाही रात्रीचं, हे जिरं नाही म्हणून टाकलं, नाहीतर जिऱ्याची फोडणी दिली की लई स्वादिष्ट लागते भात रात्रीचा. आणि रात्रीचा भात त्या तव्यावर टाकून द्यायचा. हाय मित्रमैत्रिणींनो, या जेवायले कुटके, ठेचा आणि भात रात्रीचा.